नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली चार हजार पाचशे दहा क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती केडगाव अवकाली चार हजार दहा क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली तीनशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. राहता अवकाली दोन हजार सातशे बेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. जुन्नर आळेफाटा अवकाली तेरा हजार चारशे तेरा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये.